नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. चांदणी धरण पंच्याण्णव टक्के भरले, सहा गेटमधून पाण्याचा विसर्ग सुरू. खासापुरी धरणाच्या पाठोपाठ चांदणी धरण भरले. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील खासापुरी धरणाच्या पाठोपाठ चांदणी पंच्याण्णव टक्के धरण भरले असून पाण्याचा दाब वाढल्याने गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी स्वयंचलित सहा दरवाजे उघडले गेल्याने धरणातील पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने चांदणी नदी भरून वाहू लागली आहे. मागील आठवड्यात खासापुरी धरण भरले असून सीना कोळेगाव धरणातील पाण्याची पातळी वाढत असल्याने लवकरच धरण भरण्याची शक्यता आहे. परंडा तालुक्यातील खासापुरी व चांदणी धरण भरल्याने परिसरातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. चांदणी धरणातील पाणी साठवण क्षमता तेवीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर दशलक्ष घनमीटर इतकी आहे. धरणाचे स्वयंचलित सहा गेट उघडले गेले आहे. धरण भरल्याने पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.